या आठवड्यात तुम्हाला बँकेतील काही महत्त्वाचे काम पूर्ण करायचे असतील तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी. या आठवड्यात बँका तीन दिवस बंद राहू शकतात. म्हणजेच या संपूर्ण आठवड्यात बँकांमध्ये फक्त तीन दिवस काम असेल. या आठवड्यात काही सुट्ट्या आहेत आणि त्यासोबत महिन्याचा दुसरा शनिवारही असल्याने देशभरातील बँका बंद राहणार आहेत. या आठवड्यात गुढीपाडवा आणि ईदच्या सुट्ट्या येणार आहेत. गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर नऊ एप्रिल म्हणजेच मंगळवारी देशभरात बँका बंद राहतील. याच दिवशी तेलुगू नववर्षही साजरं केलं जातं. या सणाच्या पार्श्वभूमीवर देशभरातील अनेक शहरांमध्ये बँकांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. यासोबत हा दिवस नवरात्रीचा पहिला दिवस असेल. महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, हैदराबाद, आंध्र प्रदेश, हैदराबाद, तेलंगणा, मणिपूर, गोवा, जम्मू आणि श्रीनगरमध्ये बँका बंद राहतील. अकरा एप्रिल रोजी देशभरात ईद असल्याने त्या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. या दिवशी बँकांनाही अधिकृत सुट्टी असेल. महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू, हैदराबाद, आंध्र प्रदेश, हैदराबाद, तेलंगणा, मणिपूर, गोवा, जम्मू आणि श्रीनगरमध्ये बँका बंद राहतील. या आठवड्यात तेरा एप्रिल हा शनिवार आहे आणि तो महिन्याचा दुसरा शनिवार आहे. दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी बँकांना पूर्ण सुट्टी असल्याने या दिवशीही बँका बंद राहतील. त्यामुळे या आठवड्यात बँकांमध्ये सोमवार, बुधवार आणि शुक्रवारीच कामकाज होणार आहे. ऑनलाईन बँकिंग सेवा नेहमीप्रमाणे सुरू राहतील. अत्यावश्यक व्यवहारांसाठी ग्राहक त्यांचे बँकेतील काम बँकेच्या वेबसाईटवर, मोबाईल ॲप किंवा ए टी एमद्वारे करू शकतात. कोणत्याही कामासाठी बँक कर्मचाऱ्यांच्या सहाय्याची आवश्यकता असल्यास बँकेच्या सुट्टीच्या वेळापत्रकाची माहिती असणे आवश्यक आहे. Bureau report, Saprem Marathi.